नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलचा सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन हा आहे की वाचन संस्कृती ही वाढली पाहिजे, वाचन संस्कृती ही जोपासली पाहिजे. हाच सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन आहे आणि त्यामुळेच आपण दरवेळेस नवनवीन पुस्तकांची माहिती ही सर्व प्रेक्षकांसमोर देत असतो. आणि एक आज आपण जे पुस्तक पाहणार आहोत ते पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. ते पुस्तक अतिशय महत्त्वाचं म्हणजे इतकं महत्त्वाचं आहे कारण की त्याला एक मी संदर्भ देतो. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण ज्यावेळेस ऐकत असतो त्या ऐकण्यामध्ये तथ्य किती असतं याची खरी शहानिशा करण्याची सर्वांची गरज आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर, त्यांच्या कार्यावर अनेक व्याख्याते, अनेक शिवव्याख्याते आता निर्माण झालेले आहेत. परंतु त्या शिवव्याख्यात्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर, त्या कालखंडावर किंवा एकंदरीत 16व्या शतकापासून नंतरच्या कालखंडावर किती हातखंडा आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की ज्याला जे वाटेल तो त्या पद्धतीने शिवाजी महाराज मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं त्यांच्या प्रत्येकाच्या वाक्यामध्ये, त्यांच्या प्रत्येकाच्या मांडणीमध्ये तथ्यता किती आहे याची देखील शहानिशा करणं हे ऐकणाऱ्याने देखील विचारपूर्वक शहानिशा करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर काही महत्त्वपूर्ण अशी पुस्तकं आहेत. ती पुस्तकं जर एकदा आपण वाचली तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला समजणं हे अधिक सोयीस्कर होतं. परंतु अर्थात शिवाजी महाराज ऐकायचे असतील तर त्याला वाचायची गरज पडत नाही असा एक समज आहे. परंतु मला असं वाटतं शिवाजी महाराज ऐकायचे असतील तर ऐकण्यापूर्वी वाचणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच तुमच्या भेटीला मी एक नवीन असं पुस्तक घेऊन आलेलो आहे की जे शिवाजी महाराज यांची राजनीती काय होती, शिवाजी महाराज यांची रणनीती काय होती, शिवाजी महाराजांनी जी हिंदवी स्वराज्याची संकल्पना मांडलेली होती त्या स्वराज्याच्या संकल्पनेमध्ये, त्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेमध्ये नेमकी अंतर्भूत काय होतं. कारण की हिंदवी स्वराज्य याची संकल्पनाची उकल करत असताना अनेक व्याख्याते चुकीच्या पद्धतीने ती उकल करत असतात. अर्थात त्यांच्या पाठीमागे त्यांचं अज्ञान मोठ्या प्रमाणात आहे ही सांगायची गरज नाही आहे, परंतु त्यांनी देखील हे पुस्तक वाचणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून मी पहिल्यांदाच म्हटलं की शिवाजी महाराजांच्या जीवनावर जी लोकं आता शिवव्याख्याते म्हणून निर्माण झालेली आहेत त्यांचं वाचन त्या कालखंडावर किती आहे याची देखील शहानिशा करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच एक पुस्तक माझ्या हाती लागलेलं आहे. ते पुस्तक आहे शिवराजनीती. ते पुस्तक लिहिलेलं आहे रामचंद्रपंत अमात्य. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील एक महत्त्वाचं असं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी शिवाजी महाराजांची जी एक राजनीती होती त्या राजनीतीवर एक सुंदर असे पुस्तक त्यावेळेस ते लिहिलेलं होतं. आणि त्याच्यावर डॉक्टर केदार फाळके माझे खूप चांगले मित्र आहे, त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांनी संपूर्ण त्यांच्या स्वराज्यामध्ये कुठल्या प्रकारची रणनीती आणि राजनीती अवलंबली, त्या राजनीतीचं त्यांचं सूत्र काय होतं, याच्याविषयी या राजनीती पत्रामध्ये आपल्याला अतिशय सुंदरपणे माहिती मिळते. या पुस्तकाच्या सर्वात शेवटी एक काही ओळी दिलेल्या आहे. या पुस्तकाचं किंवा या रामचंद्र पंत अमात्यकृत या शिवराजनीती पुस्तकाचं सर्वात महत्त्वाचं मर्म काय आहे या पुस्तकाच्या सर्वात शेवटी दिलेलं आहे. त्यामध्ये असं म्हणलं जाते, रामचंद्र पंत अमात्य लिखित शिवराजनीती हा शिवशाहीचे मर्म उलगडून दाखवणारा ग्रंथ इतिहासाचे प्राथमिक साधन आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जीवनावर किंवा त्या कालखंडावर आपल्याला जर अभ्यास करायचा असेल, त्यांची राजनीती समजून घ्यायची असेल, तर त्यासाठी तत्कालीन किंवा समकालीन साहित्यामध्ये हे रामचंद्रपंत अमात्यकृत शिवराजनीती पुस्तक किंवा ते साधन वाचणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. पुढे हे असं म्हणतंय, सध्या आज्ञापत्राची 3 हस्तलिखिते उपलब्ध असून त्यापैकी मोडीमध्ये असणारे एकच हस्तलिखित प्रकाशित झालेले आहे. या ग्रंथामध्ये आज्ञापत्राचे देवनागरी हस्तलिखित संपादन केलेले आहे. म्हणजे जे रामचंद्र पंत अमात्यकृत शिवराजनीती जे आज्ञापत्र आहे त्याचे एकंदरीत 3 आहे आणि आतापर्यंत उपलब्ध झालेले आहेत मूळ साहित्य, आणि त्याच्यापैकी एक जे आहे, एक पत्र जे आहे याची उकल या पुस्तकामध्ये केलेली आहे. आणि पुढे असं म्हणत आहे की आज्ञापत्राच्या आजपर्यंत प्रकाशित झालेल्या सर्व आवृत्त्यांचे परामर्श घेत डॉक्टर केदार फाळके यांनी या ग्रंथाचे संपादन केलेले आहे. म्हणजे आज्ञापत्रावर आत्तापर्यंत जितके काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहे या सगळ्या पुस्तकांचा अभ्यास करून डॉक्टर केदार फाळके यांनी यामध्ये एक अनुमान काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ग्रंथात आज्ञापत्रांच्या संपूर्ण संहितेचे हस्तलिखित सादर केलेले आहे. मराठ्यांच्या 17व्या शतकातील दैदिप्यमान इतिहास या ग्रंथात ग्रथित झालेला आहे असून इतिहासाबरोबर मराठी भाषेच्या अभ्यासकांसाठी हा देखील ग्रंथ महत्त्वपूर्ण ठरेल. हा पुस्तक जो आहे तो स्नेहल प्रकाशनने प्रकाशित केलेला आहे आणि या पुस्तकाची जी प्रत माझ्या हातात आहे त्या प्रतीची किंमत आहे 225 रुपये. जर आपण डिस्काउंटमध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला 180-190मध्ये हा ग्रंथ मिळू शकतो. जर आपण या ग्रंथाच्या मध्ये आपण जर थोडा विचार जर केला, याच्या जर आपण अनुक्रमणिकेकडे जर आलो तर अनुक्रमणिकेमध्ये संपूर्ण पुस्तकात काय दिलं आहे हे अतिशय सुंदरपणे मांडलं आहे. याच्यामध्ये आपण एकंदरीत 7 प्रकारची परिशिष्ट आहे, म्हणजे 7 प्रकारचे धडे आहे.
यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहास संशोधनातून मराठा स्कूल ऑफ थॉटची निर्मिती हा पहिला धडा आहे. दुसरा, शिवाजी महाराजांचे एक अस्सल अप्रकाशित पत्र दिलेले आहे. याच्यामध्ये निसलकपणे मनुष्य ग्रंथ होय ते करावे हा तिसरा धडा आहे. चौथा आहे संभाजी महाराजांच्या सुटकेकरता रामचंद्र पंतांनी केलेले प्रयत्न. पाचवा आहे दिल्ली जिंकण्याची मराठ्यांची विजिगीषू महत्वाकांक्षा. त्यानंतर आहे रामायण व महाभारतातील राजनीतीचा आज्ञापत्रावर असणारा प्रभाव. म्हणजे रामायण आणि महाभारत जे आपली इतिहास आहे, प्राचीन इतिहास आहे, त्याचा रामचंद्र पंतांच्या राजनीती या जो आज्ञापत्र जे आहे ते आज्ञापत्रावर काय प्रभाव आहे हा बघण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सातवं जे आहे हस्तलिखित आणि मुद्रित प्रती आणि संदर्भ ग्रंथाची माहिती. जर आपण या पुस्तकाच्या आतमध्ये जर बघितलं तर बघा, आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळेल की मूळ जे मोडी भाषेतलं जे आज्ञापत्र जे आहे ते अस्सल पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, आणि मोडी भाषेतील जे अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी जर हा विचार जर केला तर अतिशय महत्त्वपूर्ण असं एक साहित्य त्यांच्यासाठी उपलब्ध होऊ शकतं. आणि अर्थात शिवाजी महाराज हे जे व्यक्तिमत्व आहे किंवा शिव कालखंड जो एकंदरीत आपण ज्याला 1630 पासून ते 1680 पर्यंत आणि त्यानंतरचा मराठा कालखंडाचा जो एकंदरीत संपूर्ण प्रवास आहे त्याच्यावर आजही मोठ्या प्रमाणात संशोधन होणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं केदार फाळकेंनी हा जो ग्रंथ लिहिलेला आहे तो ग्रंथ त्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं असं योगदान त्यासाठी आहे. मला असं वाटतं की इतिहासाचे अभ्यासक जे असतील त्यांनी हा ग्रंथ वाचणं अतिशय गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची जाणीवपूर्वक जे वाक्य बोलतोय ते वाक्य मी जे नव इतिहासकार आहे किंवा नव शिवाजी महाराजांवर जे व्याख्यानं करते आहे त्यांनी जरूर हे पुस्तक वाचावं. कारण की त्यांच्या तोंडातून कधी कधी काय काय वाक्य निघतात, शिवाजी महाराजांची मांडणी कशा पद्धतीने केली जाते याच्यावर खरं प्रश्नचिन्ह उभे राहतात. आणि मला असं वाटतं हे जे नव शिव व्याख्याते आहे यांनी ह्या पुस्तकाचा जरूर आस्वाद घेणं गरजेचं आहे. या पुस्तकाची पारायण करणं गरजेचे आहे, या पुस्तकातले मुद्दे काढणं गरजेचं आहे, नोट्स काढणं गरजेचं आहे आणि त्यानंतर शिवाजी महाराज मांडणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या वाणीतून शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं मूळ शिवाजी महाराज हे अवतरतील अशी माझी खात्री आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सांगतो की हे जे रामचंद्रपंत अमात्य कृत जे शिवराजनीती हा जो ग्रंथ आहे, आज्ञापत्रावर लिहिलेला सुंदर ग्रंथ आहे, हा ग्रंथ आपण सर्वांनी वाचणं गरजेचं आहे. इतिहास अभ्यासकांनी वाचणं गरजेचं आहे, इतिहासाच्या विद्यार्थी जे आहे, इतिहासामध्ये ज्यांना आवड आहे अशा विद्यार्थ्यांनी वाचणं गरजेचं आहे. आणि सर्वात जाणीवपूर्वक जे शिवाजी महाराजांवर व्याख्यान करतात त्यांनी तर हा ग्रंथ वाचणं अतिशय गरजेचं आहे, कारण की हा ग्रंथाशिवाय त्यांचं व्याख्यान पूर्णच होऊ शकत नाही. त्यामुळं ही दोन तीन काही सजेशन्स आहे, परंतु हा खंड आपण जरूर विकत घ्या. आणि केदार फाळकेंचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी हा अतिशय सुंदर असा ग्रंथ लिहिलेला आहे.
आणि पुन्हा एकदा आपण पुढच्या भागामध्ये नवीन एक पुस्तक नवीन पुस्तक तुमच्या भेटीला घेऊन येतो. तोपर्यंत आम्ही आपल्या सर्वांची रजा घेतो. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल जरूर आपण लाईक करा, एक सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ इतरांना मात्र शेअर करायला विसरू नका. कारण की आता काय होतं, यूट्यूब बाकीच्या गोष्टीतून आपल्याला अनेक वायफळ व्हिडिओ पाहायला मिळतात, पण अभ्यासाच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओ कसे असायला पाहिजे. आणि तुमच्या जर काही कमेंट्स असतील, काही सूचना असतील, जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.